एक तीर एक कमान. चला, धन्यवाद. क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. धन्यवाद. चला, राघोजी भांगरेंचा, क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा. जय आदिवासी.
आज या ठिकाणी आपण शिवनेरी किल्ल्यावरती यासाठी जमलो आहेत की आपले सोळाशे मावल्यांची, शूरवीरांची, क्रांतीवीरांची या ठिकाणी कत्तल झालेली आहे. तर त्या मावळ्यांना आपण अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आज सर्व महाराष्ट्रातून आदिवासी बांधव या ठिकाणी येतात, आपलं अभिवादन या ठिकाणी करतात. कंटिन्यू.
क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. आज एक सप आज शिवनेरी या किल्ल्यावरती आपण सोळाशे क्रांतीवीरांना त्रिवार अभिवादन करण्यासाठी चाललेलो आहे. तमाम महाराष्ट्रातील लाखो संख्येने या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव येऊन आपल्या या शूरवीर क्रांतीवीरांना अभिवादन करतात. या अभिवादनासाठी अनेक संघटना एकत्र येतात. सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून समाजासाठी एकवटतात. हे मेन महत्वाचं आहे. त्या समाजाच्या क्रांतीवीरांनी इंग्रजांना नडणारे आमचे क्रांतीवीर आहेत आदिवासी समाजाचे. कधीही कोणापुढेही न झुकता ते इंग्रजांसोबत लढले गेले. तर तमाम आदिवासी बांधवांनी या ठिकाणी आदिवासी समाजाचा वारसा हा टिकला पाहिजे यासाठी इथे येऊन आपल्याला त्रिवार अभिवादन करायचे. सर्वांना महादेव कोळी चौथरा सोळाशे क्रांतीवीर आदिवासींना त्रिवार अभिवादनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी या ठिकाणी यावं, आपल्या क्रांतीवीरांना अभिवादन करावं. हीच माझ्या अकोला तालुक्याच्या वतीनं आदिवासी महासंघ आंबिवली कार्याध्यक्ष याच्या वतीनं, आदिवासी समाज संघटक महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी समाजाला आवाहन करतो, हा वारसा कधीही तुटता कामा नाही. जोपर्यंत आपल्या रक्त शरीरामध्ये रक्त आहे तोपर्यंत हा वारसा चालला पाहिजे. सर्वांना जय आदिवासी, जय राघोजी, जय सह्याद्री. क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा, क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा, भगवान बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगऱ्यांचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगऱ्यांचा. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांचा.
क्रांतिकारी राघोजी भांगरांचा, डॉक्टर गोविंद साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.